नमस्कार शेतकरी बांधवांनो, पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड या सदराखाली आज आपण सबसॉयलर या विषयाची माहिती घेणार आहोत. माझ्या मागच्या व्हिडिओत मी सबसॉयलर का वापरायचा याची पूर्ण माहिती दिलेली आहे, पण बऱ्याचशा शेतकऱ्यांना हे का वापरायचं हे माहिती नसल्यामुळं आज आपण खऱ्या अर्थानं जे दोन शेतकरी या सबसॉयलरचा वापर गेल्या तीन चार पाच वर्षापासून करतायत अशा दोन शेतकऱ्यांचा अनुभव आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत किंवा अनुभव घेणार आहोत. तर प्रथमतः मी यांची ओळख करून देतो. पाटखळचे शिंदे साहेब आणि वाड्याचे नलवडे साहेब, अविनाश नलवडे साहेब या दोघांनीही या अवजाराचा वापर आपल्या शेतात केलेला आहे. तर त्यांचा अनुभव आपण प्रश्न उत्तराच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपला हा ट्रॅक्टर किती एच पीचा आहे, ज्या ट्रॅक्टरसाठी आता आपण हे वापरलं?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस एच पी. तुम्हाला ह्यात आता ह्याच्या आधी कधी तुम्ही हा प्रकार वापरला होता का तुमच्या शेतात?
एकदा वापरलेला होता, तेव्हा त्यामुळं अनुभव आलेला आहे आम्हाला त्यातला चांगला.
बर. मागचं जे अवजार होतं ते कुठल्या कुठून घेतलेलं आपण?
पॅपलर कंपनीचा होता.
अच्छा, तो सिंगल फोन होता का त्याला व्हायब्रेटर वगैरे होतो?
सिंगल फोन
सिंगल फोन होता. आता मला एक सांगा, ह्याच्यात व्हायब्रेटर लावल्यामुळं ट्रॅक्टरमध्ये कितपत लोड आला?
कमी लोड येतोय थोडासा, म्हणजे व्यवस्थित चालता येते.
व्यवस्थित लोड कमी येतोय.
हां, लोड कमी येतो.
डिझेल ॲव्हरेजच्या विषयी काय तुमचं मत आहे?
डिझेल ॲव्हरेजचं पण व्यवस्थित नाही.
डिझेल ॲव्हरेज चांगलं मिळतंय. शेतकरी बांधवांनी हे का मारावं आपल्या रानात?
की आपल्या शेतीची मशागत व्हावी आणि त्याची खोली झाल्यानंतर त्यातला क्षार कमी व्हावा.
आणि ऊसाच्या उत्पन्नात साधारणपणे कितपत फरक पडतो?
तरी एकरीत ऐंशी टनापावतर तरी गेलं पाहिजे अडसालीला. सुरूला नाही म्हणलं तर पन्नास टन तरी आहे पाहिजे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना हे मारणं गरजेचं आहे का?
आहे गरजेचं.
काय त्याचं कारण काय असू शकतं?
त्यातला क्षार कमी झाल्यामुळं शेती पिकाला फरक पडला जातो या.
फरक पडला.
हा,
आता तुम्ही ह्याच्या आधी किती वर्षापूर्वी मारलेलं?
अधिक चार वर्षापूर्वी मारलं होतं.
चार वर्षापूर्वी मारलेलं. बरं, तुम्ही ह्या अवजारावरती समाधानी आहात का?
समाधानी आहेत.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देऊ शकता का तुम्ही?
देऊ शकू की आम्ही सांगा की ही मारल्यानंतर त्यांनाही फायदा होऊ शकतो आपल्याला त्यातनं होऊ शकतो.
काय म्हणणं आहे तुमचं? त्यांना फायदा होऊ शकतो. आता आपण अविनाश नलवडेंशी थोडंसं बोलूया. त्यांचा मला वाटतं पन्नास एच पीचा ट्रॅक्टर आहे, पंचावन्न एच पीचा ट्रॅक्टर आहे. या आधी आपण कधी मारलेलं सबसॉयलर?
पाच सहा वर्षापूर्वी मारला होता आपण पॅपलर कंपनीचा. कंपनी
तो सिंगल पण होता, ह्याच्यागत होता का थोडं वेगळं होतं? ह्यात ह्यात तुम्हाला वेगळे पण काय वाटतं?
ह्याच्या व्हायब्रेटरमुळं खालचे जे अंतर जास्त पडतंय आणि खोलीला बी चांगलं चालतंय. ट्रॅक्टर मोठा असल्यामुळं ट्रॅक्टर लोडच राहत नाही, त्यांना रोड राहत नाही.
लोड लोड बर. आणि याच्यातून साधारण एकरी किती टनाचं उत्पन्न वाढू शकतं?
दहा पंधरा टन तरी डोळे झाकून वाढू शकते.
पाण्याच्या निचऱ्यामध्ये काय फरक जाणवला का तुम्हाला रानात?
आता रान सगळं असं फुगल्यासारखं झालं. आठ दिवसापूर्वी मारलं तर आता रान फुगलंय सगळं. आता
आणि मग इतर शेतकऱ्यांना तुमच्या वतीनं काय तुम्ही सल्ला देऊ शकता?
प्रत्येक आता मारायला लावणारच आहे आता मी. आता
आज आम्ही हे तुम्हाला दिलं, याचं आम्ही कुठलं भाडं वगैरे किंवा काय घेतलं का तुमच्या?
नाही घेतलेलं.
म्हणजे हे अवजार तुमच्या मते आम्ही तुम्हाला फ्रीमध्ये दिलेलं आहे.
फ्री हा, फ्री.
तर इतर शेतकऱ्यांना सुद्धा तुम्ही आवाहन करा की सदर अवजाराचं आपण कुठेही भाडं घेत नाहीये, तर सगळ्या शेतकऱ्यांनी मारून घ्यावं.
हो, ते सांगून टाकू आम्ही प्रत्यक्ष ट्रॅक्टरवाल्यांना बी सांगणार आणि शेतकऱ्यांना बी सांगणार मारून घेण्याचे.
खऱ्या अर्थानं तुम्हाला इथं मोफत मिळालं.
हा, मोफत मिळालं.
धन्यवाद. इतर शेतकऱ्यांनी आम्ही या ठिकाणी काळजीपूर्वक सांगू इच्छितो की अवजार शंभर टक्के मोफत आहे. व्हायब्रेटर पीटीओ बॉक्स बसवल्यामुळं आज आपण बघू शकतो पंचेचाळीस एच पीला खोली कमी जास्त होऊ शकते, कारण प्रत्येकाच्या ताकदीनुसार आपल्याला अवजार कमी जास्त करावं लागतं. पंचेचाळीस एच पीच्या ट्रॅक्टरला सुद्धा या दादांनी हे चालवलेलं आहे. डिझेल ॲव्हरेज त्याला कमी आलेलं आहे, लोड कमी आलेला आहे. शेतकरी बांधवांनी याचा फायदा घेऊन आपल्या शेतात पाणी पातळी वाढवावी, ऊसाचं उत्पन्न वाढावं आणि जी शाडपट जमीन झालेली आहे तिला फोडण्यास मदत मिळेल. ही सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, आपण या अवजाराचा निश्चित फायदा घ्यावा. धन्यवाद.